नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अर्थशास्त्र या विषयाचा अभ्यास कशा पद्धतीने करायला पाहिजे हे आपण बघणार आहोत. तसं बघितलं अर्थशास्त्र हा विषय भरपूर विद्यार्थ्यांना कठीण जातो आणि हा अभ्यास करण्यासाठी बघितलं तर आपल्याला जास्त वेळसुद्धा लागतो. याचं कारण काय, तर अर्थशास्त्र या विषयाचा जो अभ्यासक्रम दिलेला आहे या अभ्यासक्रमामधील काही जे घटक आहे हे संकल्पनेवर आधारित आहे आणि काही जो भाग आहे हा बघितलं तर आपल्याला आकडेवारीवर आहे. मग या आकडेवारीवर आणि संकल्पनेवर जे घटक आहे यांचं आपण वर्गीकरण केलं, म्हणजे कोणते टॉपिक संकल्पनेवर आधारित आहे आणि कोणते टॉपिक आकडेवारीवर आहे आणि या दोन्ही पण घटकाबद्दल आपण कशा पद्धतीने याचा अभ्यास करायला पाहिजे हे आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण सुरुवातीला बघू की ओव्हरऑल आपण म्हणजे दोन्ही पण पार्टसाठी आपण कशा पद्धतीची आपण इथे स्ट्रॅटेजी यूज करायला पाहिजे आणि मग नंतर मी जो सिलेबस आहे हा सिलेबस आपण डिवाईड केलेला आहे की कोणते टॉपिक संकल्पनेवर आधारित आहे आणि कोणते बघितलं तर आकडेवारीवर. तर या दोघांसाठी बघितलं तर आपण वेगवेगळी स्ट्रॅटेजी इथे यूज करणार आहोत. सुरुवातीला बघू की अर्थशास्त्र या विषयाचा जो अभ्यास आहे हा तुम्ही टॉपिक वाईज करा. म्हणजे पहिले बघितलं तर टॉपिक वाईज तुम्ही लाईव्ह किंवा रेकॉर्डेड व्हिडिओ बघा. मग हे बघत असताना जे टॉपिक आहे या टॉपिकवरची माहितीची तुम्ही आकलन करा आणि या माहितीमध्ये बघितलं तर काही संकल्पना असेल या संकल्पना समजून घेणे, त्याचबरोबर पाठ करणे, त्याचबरोबर याच का म्हणतो आपण टॉपिक आहे या टॉपिकवर बघितलं तर काही आकडेवारी आहे का, काही अर्थतज्ञाचे मत आहे का हे लिहून घेणे. ही झाली पहिली स्टेप. दुसऱ्या स्टेपमध्ये बघितलं तर प्रिव्हियस इयर क्वेश्चनची ॲनालिसिस करणे. यामध्ये बघितलं तर पहिला जो बघितलं तर आपल्याला 2023, 22 आणि 21 या क्रमाने प्रश्न बघणे. म्हणजे सुरुवातीला 23 बघा, 22 बघा, 21 बघा, म्हणजे तुम्हाला रिसेंटली MPSCचा ट्रेंड माहिती पडून जातो. त्यानंतर बघितलं तर प्रत्येक प्रश्न समजून घेणे व हा प्रश्न टॉपिकमधील कोणत्या पॉईंटवर विचारलेला आहे हे आठवण्याचा प्रयत्न करणे. म्हणजे बघितलं तर एखादा प्रश्न असेल 2023मध्ये आणि आपण जो टॉपिक अभ्यास करत असेल, जसं बघा आपण राष्ट्रीय उत्पन्न हा आपण टॉपिक यूज आपण अभ्यासत असेल आणि यावरच बघितलं तर 2023मध्ये प्रश्न असेल तर तो प्रश्न बघून बघा आठवण्याचा प्रयत्न करा की आपण जो टॉपिक वाचत होतो तर कोणत्या पॉईंटवर हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, बरोबर आहे. त्यानंतर बघा या टॉपिकवर कशा पद्धतीने प्रश्न विचारलेले आहे हे बघणे. म्हणजे टॉपिकवर फक्त संकल्पना विचारलेला आहे का की आकडेवारी विचारलेली आहे हे पहिले बघणे. म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न आहे या टॉपिकमध्ये बघितलं तर आपल्याला संकल्पना पण आहे आणि काही बघितल्या तर आकडेवारीसुद्धा आहे. म्हणजे पहिले एक्झॅक्टली बघणे की या टॉपिकवर आपल्याला कशा पद्धतीचे प्रश्न विचारत आहे, कशा पद्धतीचे प्रश्न विचारत आहे हे पहिले इथे समजून घेणे. आणि नंतर बघितलं तर स्टेप नंबर थर्ड म्हणजे तुमच्याकडे नोट्स असो का PDF असो की कोणते बुक असो, आता हे वाचणे. यामध्ये बघितलं तर टॉपिक समजले हे गृहीत धरून टॉपिकमधील महत्त्वाच्या पॉईंटला अंडरलाईन किंवा हायलाईट करणे. म्हणजे बघितलं तर जास्त असं हे करत नाही बसायचं की पूर्ण टॉपिकच समजला आहे समजला आहे असं न करता टॉपिक समजला हे गृहीत धरून जे महत्त्वाचे पॉईंट आहे त्याला आपण अंडरलाईन करणे किंवा हायलाईट करणे. मग अंडरलाईन करण्यासाठी आपण कोणते पॉईंट महत्त्वाचे ठरणार, तर ज्या टॉपिकवर किंवा ज्या पॉईंटवर आपल्याला आयोगाने प्रश्न विचारलेले आहे असे टॉपिक बघणे आणि त्याच आधारित आपल्याला पुढच्या एक्झाममध्ये कसे प्रश्न विचारू शकते त्या पॉईंटलासुद्धा इथे काय करणे, अंडरलाईन करणे. आणि मग स्टेप नंबर जी फोर्थ आहे यामध्ये बघितलं तर रिव्हिजन करणे. आता रिव्हिजन कशासाठी करतो, तर जे पॉईंट आपण विसरतो ते आठवण्यासाठी इथे रिव्हिजन करतो. म्हणजे बघितलं तर एकूण आपण इथे 4 स्टेप फॉलो करणार आहे. यामध्ये बघितलं तर पहिले तुम्हाला माहितीचं आकलन करणे ही जो कॉन्सेप्ट आहे या कॉन्सेप्टवर तुम्हाला सर्वात जास्त भर द्यायचा आहे. यानंतरच तुम्हाला पुढे बघितलं तर तुमच्या अभ्यासाचा एक काय होतो इथे मार्ग तुम्हाला माहिती पडतो. आता आपण बघू की कोणते टॉपिक आहे हे संकल्पनेवर आधारित आहे आणि कोणते टॉपिक हे बघितलं तर आकडेवारीवर आहे, हे आपण इथे आता पहिले समजून घेऊ. सुरुवातीला बघितलं जो आपली अर्थशास्त्र हा जो विषय आहे यामध्ये बघा जे संकल्पनेवर आधारित जे टॉपिक आहे हे मी बघितलं तर पहिले 5 इथे कन्सिडर केलेले आहे आणि आकडेवारीवरचे शेवटचे. आता लक्ष द्यायचा, संकल्पनेवरचे जे टॉपिक आहे हे टॉपिक आपल्याला संकल्पना समजून घेणे यावर आपल्याला इथे जास्त भर द्यायचा आहे. त्याचबरोबर आकडेवारीवरचे जे टॉपिक आहे यामध्ये बघितलं तर आकडेवारी पाठ करण्यावर आपल्याला भर द्यायचा आहे. आता यामध्ये बघा संकल्पनेवरचे जे टॉपिक आहे याला तुम्ही फक्त ज्या पण संकल्पना आहे या संकल्पना तुम्ही लिहून ठेवून पुन्हा पुन्हा वाचणे म्हणजे हे आपल्या लक्षात राहणार. आकडेवारीवरचे जे टॉपिक आहे हे सुरुवातीला समजून घ्या. त्यानंतर परीक्षा आल्यानंतर जे शेवटचे दिवस आहे त्या शेवटच्या दिवसामध्ये बघितलं तर जास्तीत जास्त रिव्हिजन या आकडेवारीच्या टॉपिकवर करा, म्हणजे तुमचे दोन्ही पण कॉन्सेप्ट काय होणार इथे क्लिअर होणार. जसं बघा भारतीय अर्थव्यवस्था यामध्ये जे मायक्रो इकॉनॉमिक्स किंवा मायक्रो किंवा सूक्ष्म, सूक्ष्म, स्थूल यावर थोडंसं जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर मिश्र अर्थव्यवस्था या सर्व गोष्टी आहेत ज्या संकल्पनेवर आधारित आहे हे तुम्हाला इथे पाठ ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर बघितलं तर जे शासकीय अर्थव्यवस्था आहे यामध्ये बघितलं तर जे अर्थसंकल्प आहे, अर्थसंकल्पाचे प्रकार काय आहे, त्याची काय तरतूद आहे, बरोबर आहे, या सर्व समजणं गरजेचं आहे. त्यामध्ये लेखा असेल किंवा लेखा परीक्षण असेल, त्याचबरोबर जे सार्वजनिक वित्त आहे हा पण टॉपिक बघितलं तर पूर्ण संकल्पनेवर आपल्याला आधारित दिसून येतो.
त्यानंतर नेक्स्ट बघितलं तर जो राष्ट्रीय उत्पन्न आहे, या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये सुद्धा आपल्याला काही संकल्पना आहे, या संकल्पनासुद्धा तुम्हाला पाठ ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर बँकिंग आहे, यामध्ये बघा व्यापारी बँका आहे, त्याचबरोबर RBI, RBIच्या कोणत्या पॉलिसी आहे यावर थोडंसं लक्ष ठेवणे, त्यानंतर नाणे बाजार, त्यानंतर भांडवल बाजार, हे सर्व गोष्टी बघितलं तर आपल्याला इथे संकल्पनेवर आधारित दिसून येते. त्यानंतर बघितलं तर मुद्रा आणि राजकोषीय निधी, यामध्ये चलन व्यवस्था, कर, त्यानंतर बघितलं तर कर व्यवस्था, आर्थिक सुधारणा, या सर्व गोष्टी बघितल्या तर संकल्पनेवर आधारित आहे, बरोबर आहे. तर या पहिली या टॉपिकच्या संकल्पना पूर्ण पाठ करणे, लिहून बघणे, लिहून बघितल्यानंतर या सर्व संकल्पना आपल्याला भरपूर आपल्या लक्षात राहू शकतात. त्यानंतर बघितलं तर जो सोमवारचा जो पार्ट आहे यामध्ये बघितलं तर हे पूर्ण पाठांतराचा भाग आहे, याला पुन्हा पुन्हा वाचणे आणि परीक्षेच्या दिवशी, परीक्षेच्या काही दिवसा पहिले बघितलं तर या टॉपिकची रिव्हिजन फक्त वाचत राहणे, वाचत राहणे आणि जितके जास्त आपल्याला प्रश्न सोडवता येणार यावर आपल्याला जास्त भर द्यायचा आहे. यामध्ये बघितलं तर जे सार्वजनिक विभागमध्ये बघितलं तर सहकार क्षेत्र आहे, बरोबर आहे. त्यानंतर दारिद्र्य आणि बेरोजगारी, यामध्ये फक्त दारिद्र्याचे काय आहे प्रकार, बेरोजगारीचे प्रकार, ही एक थोडंसं काय म्हणते संकल्पनेवरचा म्हणजे डेफिनेशन आहे आणि या तुम्हाला पटापट समजून येते, बाकी तर सर्व आकडेवारीचा. त्यानंतर आर्थिक आणि सामाजिक विकासमध्ये बघितलं तर जे नियोजन आहे, त्यानंतर कृषी व्यवस्थापन, त्यानंतर बघितलं तर वृद्धी आणि संस्था, यामध्ये बघितलं तर व्यापार वगैरे पण तुम्ही टाकू शकता. त्यानंतर समावेशन, यामध्ये बघितलं तर ज्या योजना आहे या योजना 2005 पासूनच्या, पण सर्वसाधारण ट्रेंड जो बघितला तर 2014च्या नंतरच्या ज्या योजना आहे यावर थोडंसं आयोग जास्तीत जास्त भर देत आहे. त्यानंतर बघितलं तर काही धोरणे, जसं लोकसंख्येचे धोरण आहे, या धोरणावर आपल्याला प्रश्न विचारतात. त्यानंतर काही अभियान आहे की अर्थशास्त्रासाठी कोणते अभियान वगैरे सुरू केलेले आहे. त्याचबरोबर बघितलं तर सामाजिक क्षेत्रातील उपक्रम, यामध्ये बघा लोकसंख्या असेल, जनगणना असेल, आता यामध्ये कोणतीही संकल्पना आहे नाही, हे सर्व का आहे पाठांतर आहे, म्हणजे पाठांतराचा भाग आहे. म्हणजे बघा आपण जो अभ्यास करायचा आहे, या अभ्यास करत असताना आपल्याला माहिती आहे की अर्थशास्त्र या विषयामध्ये आपल्याला संकल्पना आहे, तर या संकल्पनेवर कोणते टॉपिक आपल्याला डिपेंड आहे, त्याचबरोबर कोणते टॉपिक आकडेवारीवर आहे हे आपल्याला माहिती असेल आणि याचा आपण अभ्यास एक थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केला तर हे आपल्याला बघितलं तर इझिली आपल्याला समजून येणार आणि हे टॉपिक आपण इझिली कव्हर केले तर आपल्याला चांगले चांगले मार्कसुद्धा इथे मिळू शकतो. अशा पद्धतीने आपण अर्थशास्त्र या विषयाचा आपण अभ्यास केला तर आपण बघितलं तर इथे चांगला मार्क तुम्हाला मिळू शकते. ओके, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू की याचा जो बेसिक आहे हे बेसिक तुम्ही कुठून कंप्लीट करू शकता. Okay, thank you very much, take care.